एकेकाळी मोदी व शहांवरती सडेतोड बोलणारे Raj Thackeray
की राज ठाकरेंनी पहिल्यांदा नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला, मग त्यांच्या ते विरोधात बोलायला लागले आणि मग मग परत त्यांनी सपोर्ट केला. का केला? कारण त्यांच्या मागे ईडी लावली.
आता त्यांच्यासोबत हातमिळवणी करणार का? Devendra Fadnavis आणि Raj Thackeray यांची गुप्त बैठक. मुंबई महापालिकेच्या रणांगणात मोठा बदल. मनसे भाजपची युती ठरू शकते का? महाराष्ट्राच्या राजकारणातील नवं वळण. मंडळी, आज आपण एका अशा राजकीय घडामोडीबद्दल बोलणार आहोत जी जर खरी ठरली महाराष्ट्राच्या सत्तासंस्थेत मोठा बदल होऊ शकतो. एकेकाळी कट्टर विरोधक असलेले मनसे आणि भाजपमध्ये अचानक जवळीक कशी निर्माण झाली? फडणवीस व Raj Thackeray यांच्या या भेटीचा उद्देश नेमका काय? या युतीमुळे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या राजकीय गणितावर काय परिणाम होईल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भाजपला मुंबई महापालिकेत पुन्हा जोर लावायचा आहे. शिवसेनेत फूट पडल्यामुळे उद्धव ठाकरे गटाचं बळ कमी झाले, पण त्यांना रोखण्यासाठी भाजपला अजून साथीदार हवे आहेत. मनसेची ताकद काय आहे? Raj Thackeray यांची फायर ब्रँड इमेज आणि मोदी शहा यांच्याशी संबंध सुधारण्याची इच्छा. दोन हजार एकोणीसमध्ये मनसेने काँग्रेससोबत जवळीक साधली होती, पण फायदा झाला नाही. त्यामुळे भाजप आणि मनसे युती दोघांसाठी फायद्याची ठरू शकते का? फडणवीस आणि Raj Thackeray यांची गुपित बैठक झाली, पण त्यांच्याविषयी फार काही सांगितलं जात नाही. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार मुंबई महापालिकेचे गणित आणि मनसेला महायुतीत सामील करण्याचा प्लॅन या चर्चेचा केंद्रबिंदू होता. ही युती झाली तर मुंबई महापालिकेत शिवसेना ठाकरे गटाचं मोठं नुकसान होऊ शकतं. भाजपला मनसेच्या मराठी मतदारांचा फायदा मिळू शकतो. राज ठाकरेंना पुन्हा मोठ्या राजकीय व्यासपीठावर स्थान मिळू शकतं. मात्र यात मोठा प्रश्न हा आहे की Raj Thackeray यांच्या मतदारांना भाजपसोबत जाण्यास पटवून देऊ शकतील का? जर मनसेसोबत गेली तर उद्धव ठाकरे गटाला सर्वात मोठा फटका बसेल. मनसेचा काही मतदार शिवसेनेतून आलेला आहे. जर Raj Thackeray भाजपसोबत गेले तर शिवसेनेचं पारंपरिक मराठी मतदारसंघ कमकुवत होईल. काँग्रेस आणि राष्ट्रवादीला देखील या युतीचा फटका बसू शकतो. म्हणजेच मनसे भाजपची युती म्हणजे ठाकरे गटासाठी मोठा धक्का ठरू शकतो. राज ठाकरेंनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस दोन्ही निवडणुकांमध्ये मोठी संधी गमावली. जर ते भाजपसोबत गेले तर त्यांना महाराष्ट्रातील राजकारणात पुन्हा संधी मिळू शकते. मनसेला विधानसभेत आणि खासदारकीच्या निवडणुकीत काही जागा मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच Raj Thackeray यांची मराठी मतदारांवरील पकड भाजपला हवी आहे आणि राज ठाकरेंना राजकीय पुनरागमन हवं आहे. तर मंडळी, ही युती होणार की नाही हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. पण जर झाली तर महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे बदलणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ही युती होईल का? मनसे भाजपसोबत गेल्यास शिवसेनेचे नुकसान होईल का? तुमच्या मतावर आम्ही नक्की विचार करू. आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.